नमस्ते. सर्वांना आग्रहाचं निमंत्रण द्यायचं आहे. चाणक्य मंडल परिवारच्या आमच्या संस्थेच्या UPSC मधल्या यशस्वी विद्यार्थ्यांचा अभिनंदनाचा कार्यक्रम आज 24 जून रोजी संध्याकाळी 6 वाजता पुण्याच्या गणेश कला क्रीडा रंगमंच येथे होणार आहे. यामध्ये 10पेक्षा जास्त यशस्वी विद्यार्थी आज विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायला उपस्थित असणार आहेत. त्याच्यामध्ये विशेष म्हणजे चाणक्य मंडल परिवारचा आपला विद्यार्थी समर्थ शिंदे, ज्याचा देशात 255वा रँक आलाय, पण हा त्याचा पहिलाच प्रयत्न होता. वयाच्या 22व्या वर्षी त्याने हे यश मिळवलेलं आहे. हा स्वतः आणि यासारखे अजून बाकीचे आपले यशस्वी विद्यार्थी यांना ऐकण्यासाठी, त्याचबरोबर चाणक्य मंडल परिवारचे संस्थापक आणि संचालक IAS officer Avinash Dharmadhikari sir यांच्याकडूनही विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन आजच्या सत्रामध्ये मिळणार आहे. त्यामुळे या सर्व मार्गदर्शनाचा फायदा घेण्यासाठी आपण नक्कीच या कार्यक्रमाला स्वतः आणि आपल्या पालकांसोबत उपस्थित राहावं असं जाहीर आवाहन मी आपल्या विद्यार्थ्यांना करतो आहे. धन्यवाद.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.